नाशिक जिल्हा कृषी औद्योगिक सहकारी संघाची निवडणूक संघाच्या कार्यालयात पार पडली. निवडणूक अधिकारी अजय गुजराथी यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांची निवडणूक बिनविरोध झाली. चेअरमनपदी अद्वय हिरे यांची निवड झाली, तर व्हाईस चेअरमनपदी संदीप गुळवे निवडून आलेत. निवड झालेल्यांचा सत्कार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. सर्व संचालकांचा सत्कार चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांच्या हस्ते झाला. निवडणुकीत तरुण चेहऱ्यांना संधी दिल्याचं मत आमदार डॉक्टर अपूर्व हिरेंनी व्यक्त केलंय.
तरुण चेहऱ्यांना नव्यानं संधी देण्याचं काम यावेळेला मी केलेलं आहे. खरं तर पहिल्यांदाच माझ्या नेतृत्वाखाली मी या संघाच्या पॅनलची निर्मिती केली होती आणि संपूर्ण शंभर टक्के बिनविरोध हे निवडणूक पार पडली आणि संपूर्ण जिल्ह्याने या सगळ्यामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवला, मला सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. माझे पंजोबा कैलासवासी कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांनी स्थापन केलेल्या या संघाच्या चेअरमन, व्हाईस चेअरमनपदी जा नवीन तरुणांना संधी दिली आहे.
केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत निश्चिंतपणे पोहोचवू अशी ग्वाही चेअरमन अद्वय हिरेंनी दिली.
माझे आजोबा आणि माझी आजी दोघंही या संस्थेचे अध्यक्ष म्हणून पुष्कळ काळ त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे ज्या पद्धतीचं कामकाज त्यांनी केलं त्याच त्यांच्या पाऊल पुढा गिरवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आम्ही करू. या जिल्ह्यातला शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या संघाच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या अनेक योजनांचा लाभ हा थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवता येतो आणि त्यामुळे जास्तीत जास्त कार्य हे शेतकऱ्यांना मदत देण्याचं जे या संघाच्या माध्यमातून आम्हाला करता येईल ते करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्नरत राहणार आहोत.
शेतकऱ्यांसाठी नक्कीच चांगले काम करू अशी माहिती व्हाईस चेअरमन संदीप गुळवे यांनी दिली.
माझ्या वडिलांनी या संघाचं प्रतिनिधित्व गेले पाच जवळजवळ वीस वर्ष केलेलं होतं. ज्या पद्धतीने हिरे घराण्याने आणि आम्ही जसं काम केलेलं आहे, इथून पुढच्या काळात सुद्धा आम्ही करू. तालुका संघांमध्ये उदाहरणार्थ इगतपुरी तालुका संघ जो आहे त्याची भातगिरणी चालू करण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि तसंच इतर तालुक्या संघांमध्ये लासलगावला असेल किंवा निफाडला असेल किंवा मालेगावला असेल, या संघांच्या माध्यमातून जिल्हा संघ आणि तालुका संघ यांचं कॉर्डिनेशन करून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं, त्यांच्या बांधापर्यंत खत पोहोचवण्याचं काम आम्ही करू आणि शेतकऱ्यांच्या हिताचं काम इथून पुढच्या काळामध्ये अद्वयजी आणि मी निश्चितपणे करू.
यावेळी अपूर्व हिरे, बाळकृष्ण जाधव, भास्करराव बनकर, राजेंद्र डोखळे, निवृत्ती महाले, दिलीप मोरे, प्रकाश कवडे, बाळासाहेब गायकवाड, सोमनाथ मोरे, संदीप पानगव्हाणे, चांगदेवराव होळकर, शोभा बच्छाव, लक्ष्मण वाघेरे, सुहास कांदे आदींनी आनंदोत्सव साजरा केला. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नाशिक.